नमस्कार सगळ्यांना, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. आज मी रेसिपी नाही दाखवणार, आज मी माझ्या मनातलं बोलणार आहे. खूप जण मला विचारतात, तुला स्वयंपाकाची आवड कशी लागली, म्हणून आज मी माझी स्टोरी शेअर करणार आहे लहानपणापासूनची. हो, मला खरंच लहानपणापासून जेवण बनवायला खूप आवडायचं. आई स्वयंपाक करत असली की मी तिच्या मागेच फिरायची. ती भाजी चिरत असेल तर मलाही काहीतरी चिरायचंच असायचं. कधी मीठ जास्त पडलं, कधी साखर दोनदा टाकली, पण तरी मला थांबवलं नाही. पहिली पोळी लाटली तेव्हा ती गोल नव्हती, नकाशासारखीच शेप होती, पण मला वाटायचं मी बनवलंय हेच मोठं होतं. मला अजूनही आठवतं, एक दिवस आई घरात नव्हती आणि मी ठरवलं आज पूर्ण जेवण मी बनवणार. खूप टेन्शन होतं, भाजी जळली तर, मीठ कमी जास्त झालं तर, पण आतून खूप एक्साइटमेंट होती. जेव्हा सगळ्यांनी खाल्लं आणि म्हणाले छान झालं, त्या दिवशी माझा कॉन्फिडन्स डबल झाला. कधी कधी आयुष्य खूप धावपळीचं होतं आणि मग एखादी साधी गोष्ट आपल्याला थांबायला शिकवते. आज मी मेथी साफ करते आणि या साध्या कामात मला नेहमी शांतता सापडते. स्वयंपाक माझ्यासाठी फक्त काम नाही, तो माझ्या आयुष्याचा एक भाग आहे. ही मेथी साफ करताना प्रत्येक पान निवडावं लागतं. काही पानं ठेवायची, काही काढून टाकायची. आयुष्यही तसंच असतं, काही आठवणी ठेवायच्या, काही सोडून द्यायच्या. मेथी थोडी कडू लागते, पण योग्य पद्धतीने बनवली तर खूप चविष्ट लागते. कदाचित आयुष्यही तसंच आहे. मोठं झाल्यावर किंवा लग्नानंतर जबाबदारी वाढली. आता फक्त आवड म्हणून नाही, तर सगळ्यांसाठी बनवायचं असतं. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण. कधी थकवा येतो, कधी मूड नसतो, पण तरीही किचनमध्ये गेले की मन शांत होतं. आता लग्नानंतर तर माझ्यासाठी स्वयंपाक म्हणजे फक्त काम नाहीये, तो आपल्या माणसांबद्दल प्रेम दाखवण्याचा एक मार्ग आहे. आपण जेवण बनवतो तेव्हा आपण आपल्या कुटुंबासाठी वेळ काढतो. त्या जेवणात आपलं प्रेम, त्यामागची एनर्जी असते. कधी कधी आपण खूप विचारात असतो, पण भाजी ढवळताना मन शांत होतं. आज विचार करते तेव्हा वाटतं, माझी कुकिंगची आवड फक्त माझी नाही आहे, ती आईकडून आलेली आहे. आईच्या वेळेला काही रेसिपी बुक नव्हत्या, रेसिपीच्या व्हिडिओज नव्हत्या. आज कितीतरी रेसिपी बुक आहेत, रेसिपीच्या व्हिडिओज मिळतात यूट्यूबवरती, तरीही आई त्यांच्या अंदाजानेच मीठ, अंदाजानेच तिखट, पण चव कायम परफेक्ट असते. मी अजूनही तसंच शिकते. मोजमापापेक्षा अनुभव महत्त्वाचा असतो. आणि मला प्रत्येक वेळी एक गोष्ट जाणवते, कदाचित तुम्हालाही जाणवली असेल, आज आपल्याला हवी ती रेसिपी यूट्यूबवर सहज मिळते. एखाद्या पदार्थासाठी कितीतरी मसाले, कितीतरी मेजरमेंट्स, गरम मसाले, स्पेशल पावडर, रेडीमेड पेस्ट सगळं अवेलेबल आहे. पण आईच्या वेळेला असं काही नव्हतं. ना यूट्यूब, ना रेसिपी बुक, ना एवढे वेगवेगळ्या प्रकाराचे मसाले. तरीही त्यांच्या हातच्या जेवणाची चव काही वेगळीच असायची. तेवढेच साधे मसाले पण प्रेम जास्त, तेवढंच साधं स्वयंपाकघर पण मनापासून केलेलं जेवण. आज आपण परफेक्ट रेसिपी शोधतो, पण कधी कधी मला वाटतं चव परफेक्ट मोजमापाने नाही येत, तर ती अनुभवाने येते.
आणि मला लहानपणापासूनच समजले की एखादी गोष्ट आपण केली की ती अनुभवातून ती अजून चांगली होत जाते आणि तीच आतापर्यंत मी तीच पद्धत फॉलो करत आली आहे. आणि खरं सांगायचं झालं तर मला लहानपणापासूनच वेगवेगळे पदार्थ बनवायला खूप आवडायचं. ही गोष्ट कुणी शिकवली नाही, कुणी जबरदस्ती केली नाही, फक्त मनापासून आवडायची. लहानपणापासूनच किचन म्हणजे माझ्यासाठी खास ठिकाण असायचं. जेव्हा आई किचनमध्ये जेवण करायची की तेव्हा तो मसाल्याचा येणारा वास, फोडणीचा आवाज, चपाती फुगताना दिसणारा तो क्षण, हे सगळं मला खूप आवडायचं. आई म्हणायची बाहेर जाऊन खेळ, पण मला खेळण्यापेक्षा भाजी हलवणं जास्त मजेशीर वाटायचं. पीठ अंगावर पडलं, साखर जास्त टाकली, गॅस मोठा केला, कधी पदार्थ बिघडले, पण मला रडू आलं नाही. मला परत करून बघायची इच्छा निर्माण व्हायची. मला एकाच प्रकारचा स्वयंपाक नाही आवडत होता. मला वेगवेगळे पदार्थ ट्राय करायला आवडायचं. आज काहीतरी गोड बनवायचं, उद्या काहीतरी तिखट. कधी नवीन रेसिपी ऐकली की लगेच करून बघायचं. आई कधी कधी म्हणायची, हे काय नवीन सुरू केलं आहेस? पण हळूहळू तिलाही कळलं, ही फक्त खेळत नाही, ते ही खरंच शिकते. जेव्हा घरचे म्हणायचे खूप छान झाले, तेव्हा मला आतून खूप समाधान मिळायचं. तो आनंद शब्दात सांगता येत नाही. शाळा, अभ्यास सगळं होतंच, पण वेळ मिळाला की मी किचनमध्ये असायचं. एक्झाम संपली की बाकी सगळे आराम करायचे आणि मी काहीतरी नवीन बनवायचे. हळूहळू जबाबदाऱ्या वाढल्या, पण माझी आवड कमी झाली नाही. आता आई मदतीसाठी बोलवायची नाही, तर ती विश्वासाने सांगायची, आज तू कर. तो विश्वास खूप मोठा होता माझ्यासाठी. लहानपणापासून मला वेगवेगळे पदार्थ बनवायला तो खूप आवडायचंच, पण एक वेळ अशी आली जिथे मला जाणवलं, ही फक्त आवड नाही, हा माझा कॉन्फिडन्स बनतोय. मी लहान होते, शाळेत जायचे आणि एक दिवस असं आलं की मी इतकं स्वयंपाक करत होते, इतके पदार्थ करून बघत होते की मला स्वतःवर कॉन्फिडन्स आला. एक दिवस मी आईला म्हटलं की माझं टिफिन नको बनवू, मी स्वतः बनवत जाईल. पहिल्यांदा साधा पदार्थ केला, कदाचित पोहे, कदाचित उपमा, पण तो माझ्या हातचा होता. त्या दिवशी मला आतून खूप वेगळं वाटलं, जणू काही मी मोठी झाली. हळूहळू हे रोजचं झालं. मी माझं टिफिन स्वतः बनवायला लागले. कुणी सांगितलं नाही, कुणी जबरदस्ती केली नाही. घरात काहीही बनवायचं असेल तर मी आईला म्हणायचे नाही हे बनव ते बनव. मला खायचं असेल तर मी स्वतः बनवायचे. त्या छोट्या सवयीने माझ्यात खूप मोठा बदल केला. मला वाटायला लागलं, हो मला जमतं, मी करू शकते. लहान वयात स्वतःचं टिफिन बनवणं ही गोष्ट छोटी वाटेल, पण माझ्यासाठी ती खूप मोठी होती. माझ्या मैत्रिणी विचारायचं, तुझ्या टिफिनमध्ये रोज वेगळं काय असतं? आणि मला आतून अभिमान वाटायचं. आज जेव्हा मी विचार करते तर मला जाणवतं, त्यावेळेस जर मी फक्त आईवर अवलंबून राहिले असते तर कदाचित आज माझ्यात इतका कॉन्फिडन्स नसता. स्वतःचं टिफिन स्वतः बनवणं ही फक्त सवय नव्हती, तर ती स्वतःवर अवलंबून राहण्याची सवय लागली. मला नेहमी वाटते की आपण लहान असताना जे छोटे छोटे निर्णय घेतो तेच आपल्याला घडवत असतात. मला कुणी सांगितलं नाही की तू शेफ होशील, पण मी स्वतःला रोज प्रूव्ह करत गेले. आजही मी काही खायचं ठरवलं तर मी थांबत नाही, मी बनवते.
त्या लहान मुलीचा मला आजही अभिमान आहे, जिने स्वतःचं टिफिन स्वतः बनवलं, कारण तिथूनच माझ्या प्रवासाची खरी सुरुवात झाली. आणि म्हणूनच आज मी जे काही करते ते फक्त स्वयंपाक नाही, तो माझा आत्मविश्वास आहे. आणि लहानपणापासून शिकलेलं स्वयंपाकाची खरी किंमत ही कोरोनाच्या काळात समजली, कारण बाहेरचं काहीच खायला मिळत नव्हतं, तर तेव्हा वेगवेगळे पदार्थ बनवण्याची तर अजूनच इच्छा व्हायची, वेगवेगळे पदार्थ करून खायचे. आणि कोरोनाच्या वेळामध्ये घरात राहून खूप वेगवेगळे पदार्थ बनवून खाल्लेले आहेत. आणि तुम्हीसुद्धा कोरोनाच्या वेळेस घरात राहून वेगवेगळे पदार्थ बनवून खाल्ले असतील तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. लग्नानंतरचा माझा प्रवास हा वेगळाच होता. लहानपणापासून स्वयंपाकाची आवड होतीच, पण लग्नानंतर त्या आवडीची खरी परीक्षा सुरू झाली. नवीन घर, नवीन माणसं, नवीन सवयी आणि सगळ्यांच्या चवीसुद्धा वेगवेगळ्या होत्या. मला अजून आठवतं, पहिल्यांदा पूर्ण जेवण बनवायचं होतं. बाहेरून मी शांत होते, पण आतून खूप विचार सुरू होतं. मीठ बरोबर पडलं का, भाजी जास्त शिजली का, चपाती मऊ झाली असेल का? जेवण वाढताना हात थोडे थरथरत होते, पण जेव्हा सगळ्यांनी शांतपणे जेवले आणि छान आहे असं ऐकलं, तेव्हा मला खूप समाधान मिळालं. मला तेव्हा जाणवलं, लहानपणी स्वतःचा टिफिन स्वतः बनवायला सुरुवात केली तेव्हा जो स्वतःवर स्वावलंबी होण्याचा कॉन्फिडन्स होता, तोच आज उपयोगी पडतोय. मला कुणाची वाट बघावी लागली नाही. मला काय बनवायचं आहे, कसं बनवायचं, मी स्वतः ठरवू शकत होते. सगळं लगेच परफेक्ट झालं नाही. कधी कुणाला कमी तिखट आवडायचं, कुणाला जास्त, कधी काही चुकलं, पण मी घाबरले नाही. मी ऐकलं, शिकलं आणि हळू सगळ्यांचं चवी समजून घेतलं. माझ्यासाठी स्वयंपाक म्हणजे फक्त पदार्थ नव्हता, तो घराशी जुळवून घेण्याचा एक मार्ग होता. लग्नानंतर मला एक गोष्ट कळली, स्वयंपाक फक्त जबाबदारी नाही आहे, तो घर जोडतो. जेवताना सगळे एकत्र बसतात आणि त्या क्षणी मला वाटतं, हो, मी काहीतरी चांगलं करते. लहानपणी जी गोष्ट फक्त आवड म्हणून करत होते, तीच आज माझी ओळख बनेल असं तेव्हा कधीच वाटलं नव्हतं. चॅनल सुरू करताना मनात खूप विचार होते. लोक काय म्हणतील, घरचं काम आहे असं कोणी बोलेल का, किती दिवस करशील असं विचारतील का? पण मग मला एक गोष्ट जाणवली, प्रत्येकाची आवड वेगळी असते. कुणाला कुकिंग आवडतं, कुणाला डान्सिंग, कुणाला सिंगिंग, कुणाला काहीतरी वेगळंच करायचं असतं. आवड ही लाजायची गोष्ट नसते, ती जपायची गोष्ट असते. म्हणून मी ठरवलं, लोक काय बोलतात त्यापेक्षा माझं मन काय सांगतं ते ऐकायचं. आणि खरं सांगते, तुमच्या लाईक आणि कमेंट्समुळे मला नवनवीन रेसिपी ट्राय करायची प्रेरणा मिळत गेली. जेव्हा तुम्ही छान झालंय म्हणतात किंवा ही रेसिपी करून पाहिली असं सांगतात, तेव्हा खरंच खूप आनंद होतो. म्हणून माझ्या यूट्यूब फॅमिलीला मनापासून धन्यवाद. तुमच्या सपोर्टमुळेच लहानपणाची आवड आज माझी ओळख बनली आहे. आणि खरं सांगते, हा चॅनल फक्त माझा नाही राहिला, तो आपला झाला आहे. कारण रेसिपी मी बनवते, पण मोटिवेशन तुम्ही देतात. कधी कधी असंही होतं, माझा मूड नसतो, थकवा असतो, पण तुमचा एखादा कमेंट वाचते, ताई तुमच्यामुळे मी कुकिंग चॅनल सुरू केलं, तुमची रेसिपी बघून घरच्यांनी कौतुक केलं. आणि हे वाचून पुन्हा एनर्जी येते. तेव्हा वाटतं, मी फक्त व्हिडिओ नाही बनवत, मी कुणाच्या तरी किचनमधलं कॉन्फिडन्स वाढवत आहे.
आज सोशल मीडियावर खूप कॉन्टेंट क्रिएटर आहे, खूप कॉम्पिटिशन आहे. कधी कधी नंबर्स कमी असतात, व्ह्यू कमी असतात, तेव्हा मनाला कुठेतरी वाईट वाटते. पण मग मी स्वतःला आठवण करून देते, मी सुरुवात नंबरसाठी केली नव्हती, मी सुरुवात आवडीसाठी केली होती. आणि जर कारण अजूनही तेच आहे तर थांबायचं कारण नाही. पुढे जाऊन मला अजून खूप काही करायचं आहे. नवनवीन रेसिपी ट्राय करायच्या आहेत, हेल्दी रेसिपी एक्सप्लोअर करायच्या आहेत, ट्रॅडिशनल रेसिपी जपायच्या आहेत. मला असं वाटतं की आपल्या घरच्या साध्या रेसिपीसुद्धा जगात कुठेही पोचू शकतात. आणि जर माझ्या चॅनलमुळे एखाद्या मुलीला, एखाद्या गृहिणीला किंवा एखाद्या मुलालासुद्धा स्वयंपाक करायची हिंमत मिळाली तर त्यापेक्षा मोठं यश नाही. आज मी कॅमेरासमोर इतक्या सहज बोलते, पण सुरुवातीला आवाज पण थरथरायचा. आज लायटिंग ॲडजस्ट करते, एडिटिंग करते, रेसिपी प्लॅन करते, हे सगळं मी शिकले हळूहळू. म्हणूनच मला वाटतं सुरुवात परफेक्ट असावी लागते असं नाही, सुरुवात असली की पुरेसं आहे. लहानपणीची आवड, लोक काय म्हणतील हा विचार, पहिला व्हिडिओ, पहिला कमेंट, पहिला निगेटिव्ह फीडबॅक, या सगळ्यातून हा प्रवास तयार झाला आहे. आणि हा प्रवास अजून चालू आहे. म्हणून पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब फॅमिलीला मनापासून धन्यवाद. तुमच्या सपोर्टमुळेच मी रोज नव्या उत्साहाने किचनमध्ये उभी राहते आणि जोपर्यंत मला स्वयंपाक आवडतो तोपर्यंत हा प्रवास थांबणार नाही. लहानपणीची जी आवड मनात असते ना, ती कधीच संपत नाही. आपणच तिला वेळ देणं थांबवतो. मी माझ्या आवडीला थोडा वेळ दिला, थोडा विश्वास दिला आणि आज तीच माझी ओळख बनली. लोक काय म्हणतील हा विचार केला असता तर कदाचित हा चॅनल सुरूच झाला नसता. म्हणून तुम्हालाही एक सांगते, तुम्हाला जे मनापासून करायला आवडतं ते जरूर करा. छोटं असो, मोठं असो, लोक काहीही बोलू दे, पण स्वतःसाठी एकदा नक्की ट्राय करा. माझ्या आयुष्यातील हा प्रवास लहानपणापासून आजपर्यंत सर्व सुरुवात झाली एक साध्या आवडीपासून. वेगवेगळे पदार्थ बनवायला आवडायचं. त्या छोट्या छोट्या गोष्टींनी मला आत्मविश्वास दिला. स्वतःचं टिफिन बनवायला शिकवलं, लग्नानंतर स्वतःचं घर सांभाळायला शिकवलं आणि आता मी माझं कुकिंग चॅनल सुरू करून ही आवड लोकांपर्यंत पोहोचवत आहे. ही फक्त रेसिपी नाही, ही माझी मेहनत, माझा आत्मविश्वास आणि माझा आनंद आहे. तुमच्याही आवडीची सुरुवात छोट्या गोष्टीपासूनच होईल. त्यासाठी धैर्य ठेवा, प्रयत्न करा आणि कधीही थांबू नका, कारण एक दिवस तुम्ही तुमच्या मेहनतीचं फळ नक्की मिळेल. तर अशी होती स्वयंपाकामागची कहाणी. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर मनापासून thank you. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुकिंगची आवड कशी लागली किंवा अजून कसली आवड असेल तेही मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.